गेंड्याची नसेल अशी या सरकारची कातडी, रावणापेक्षा भयंकर सरकार आपल्या डोक्यावर बसले, आदित्य ठाकरेंचा घणाघात. गेंड्याची नसेल अशी कातडी या सरकारची आहे, रावणापेक्षा भयंकर सरकार आपल्या डोक्यावर बसले, अशी घणाघाती टीका ठाकरेंच्या युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांनी महायुती सरकारवर केली आहे. नाशिकमध्ये आज दिनांक 16 शिवसेना ठाकरे गटाचे एक दिवसीय निर्धार शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात महाराष्ट्र कुठे चालला या विषयावर भाषण करताना आदित्य ठाकरे यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. आदित्य ठाकरे म्हणाले की ईशान्य मुंबईनंतर इथे शिबिर होत आहे. आपण खरं तर मैदानातील माणसं आहोत, पण दिशा ठरवण्यासाठी, आपली वाटचाल ठरवण्यासाठी जिल्ह्यात, विभागात असे शिबिर झालं पाहिजे. मी काय विषयावर बोलायचं असं राऊत यांना विचारलं. संजय काका, मी काय बोलायचं, तर म्हणाले महाराष्ट्र कुठे चाललाय या विषयावर बोला. मी बाळासाहेब ठाकरे आणि वडील उद्धव ठाकरे यांच्यासोबत लहानपणापासून दौऱ्यावर जायचो. आजवर आपल्या मुख्यमंत्र्यांचे पहिले 100 दिवस हनीमून पिरियड म्हटले जात होते आणि या सरकारच्या काळात पहिल्या 100 दिवसात काय झालं ते बघा. एक तरी योजना आली का? या सरकारने शेतकऱ्यांसाठी एकतरी चांगली योजना आणली का? तरुण तरुणींसाठी एकतरी चांगली योजना आणली आहे का? लाडकी बहीण योजना आता 500 रुपयांवर आणली. आम्ही तर 3000 रुपये देणार होतो. एकही गोष्ट बजेटमध्ये आणत नाहीत, याला निर्लज्जपणा म्हणतात. यांच्यापैकी कोणीतरी कोर्टात जाईल, कोर्टातून योजना बंद पाडतील. हे सरकार निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने बसलेलं आहे, अशी टीका त्यांनी यावेळेस केली आहे.
आज जेव्हा मला नाशिकला यायचं होतं, मी राऊत साहेबांना फोन केला. मी म्हणलं, संजय काका उद्या बोलायचं तरी काय, मला विषय काय दिलेला आहे? आणि तुम्हाला त्यांची स्टाईल माहिती आहे, ते पटकन काहीतरी बोलून जातात. त्यांनी सांगितलं महाराष्ट्र चाललंय तरी कुठे ह्याच्यावर बोल. आणि प्रश्न हाच पडतो की महाराष्ट्र चाललंय तरी कुठे? आता ह्या सरकारला 100 दिवस तर उलटून गेलेले आहेत, जवळपास मला वाटतं 120 ते 130 दिवस झालेले आहेत. आता दिवस मोजायला त्यांनी सुरू केलेत. पण ह्या 100 दिवसांमध्ये पहिले 100 दिवस जे असतात, मी अनेक सरकार ह्या महाराष्ट्रात पाहिलेले आहेत. माझी लहानपणापासून एक राजकारणात आवड असल्यामुळे जवळपास 7 ते 10 वर्षाचे असल्यापासून माझ्या आजोबांसोबत असेल, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे, माझ्या वडिलांसोबत जिथे जिथे त्यांचा दौरा असेल तिथे जाण्याचा प्रयत्न मी करायचो. गाडीत बसायचो, विमानात बसायचो आणि निघून जायचो त्यांच्यासोबत. एकदा दोनदा घरून फोन पण आले आईचे की अरे गेलास कुठे तू? मी म्हणलं नाही, मी दौऱ्यावर सोबत गेलोय. दहावीच्या पण निकाल नाही आपलं काय, परीक्षेच्या आधी 4 दिवस परीक्षेच्या आधी श्रीवर्धनला गेलो होतो माझ्या वडिलांसोबत. आणि घरी सगळी धावपळ सुरू की अरे 4 दिवसावर पेपर आले, बोर्डाचे पेपर आहेत, आदित्य गेला तरी कुठे? नंतर कळलं साहेबांसोबत मी श्रीवर्धनमध्ये होतो. पण ही आवड असल्यामुळे राजकारण असेल, बातम्या असेल, वृत्तपत्र असतील, ह्या सगळ्या गोष्टी वाचण्याची सवय होती. आणि कधीही मी पाहायचो कोणी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिले 100 दिवस, पहिले 3 महिने जवळपास ह्याला हनीमून पिरियड बोललं जातं. Honeymoon period.
या हनीमून पिरियडमध्ये काय काय होतं, तर मुख्यमंत्री जे काही करतात, मग ते बरोबर असेल किंवा चुकीचं असेल, त्याचं कौतुक साधारणपणे महाराष्ट्रभरातून किंवा कुठच्याही राज्यात त्यांच्या त्यांच्या मुख्यमंत्र्यांचं होत असतं. आता हे हनीमून पिरियड आपल्या सरकारचं, म्हणजे ह्याच महाझुटी सरकारचं, भाजपा प्रणित सरकारचं कसं होतं तुम्ही मला सांगा. महाराष्ट्र चाललाय कुठे ह्याची जर झलक द्यायची असेल तर तुम्ही मला सांगा, पहिल्या 100 दिवसात काय काय घडलं. एक तरी योजना चांगली आली आहे का कोणासाठी? इथे महिला मोठ्या संख्येत बसलेल्या आहेत, तुम्ही मला सांगा महिलांसाठी एक तरी ठळक योजना ह्या महाराष्ट्र सरकारने आणली का? नवीन महाराष्ट्र सरकारने आणली नाही आणली. तुम्ही गावागावात जाता, तुम्ही वेगळ्या वेगळ्या जिल्ह्याच्या तालुक्यांमध्ये जाता, तिथे गावात जाऊन बांधावर शेतकऱ्यांशी बोलता, प्रचाराच्या वेळी बोलला असाल, आत्ताही बोलला असाल, इथे शेतकरी किती आलेत? आत ना तुम्ही शेतकरी, मला तुम्ही सांगा, हे जे सरकार बसलेलं आहे, आपल्या डोक्यावर बसलेलं आहे, निवडणूक आयोगाच्या आशीर्वादामुळे बसलेलं आहे, ह्या सरकारने गेल्या 100 दिवसांमध्ये, गेल्या 110 दिवसांमध्ये, जे काही 3 महिने उलटून गेले असतील, 4 महिने उलटून गेले असतील, ह्या सरकारने शेतकऱ्यांसाठी एक तरी चांगली योजना आणली? आणली काही योजना? आज तरुण वर्ग इथे आहे, युवसेना आहे, युवती सेना आहे. ठीक आहे, राजकारण म्हणून तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी निगडीत आहे, वेगळी गोष्ट आहे. तुम्ही तरुण म्हणून आज विचार करा, जे 20शीत असतील, जे 30शीत असतील, जर तुम्ही विद्यार्थी असाल, जस्ट तुमचं डिग्री झाली असेल, तुमची नोकरी आता तुम्ही शोधत असाल, तुम्ही मला सांगा, तरुण तरुणींसाठी एक तरी चांगली योजना या सरकारने आणली आहे का? आणली आहे काय? या उलट काय झालंय आज तुम्ही बघा, लाडकी बहीण योजना, काय झालं लाडकी बहीण योजनेचं? 500 रुपयावर आले. आता मला माहित नाही 1,500च राहणार की 500 रुपये राहणार, ह्या सगळ्या चर्चा सुरू आहेत. आपण तर 3,000 रुपये देणार होतो, 3,000 रुपये देणार होतो, पण भाजप असेल, एशनशी असेल, दादांचा गट असेल, ह्या सगळ्यांनी काय सांगितलं होतं, गावागावात जाऊन सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही 2100 रुपये देऊ, अजून महिला वाढतील, अमुक होईल तमुक होईल. एक वेगळी कातडी लागते, एक वेगळा निर्लज्जपणा लागतो सरकारमध्ये की तुम्ही तुमचं सरकार बनल्यावर आणि एवढं बहुमत ठासून आल्यानंतर तुमचा जो वचननामा असतो, जाहीरनामा असतो, त्याच्यातून एक सुद्धा गोष्ट बजेटमध्ये आणत नाहीत, पहिल्या अर्थसंकल्पात आणत नाहीत, एक वेगळा निर्लज्जपणा लागतो. तसं आज मी पाहिली बातमी, 8 लाख महिला कमी केल्यात, 8 लाख. म्हणजे तुम्ही विचार करा, एका वेळी जे सांगत होते 2.5 कोटी महिलांना ह्याचा लाभ मिळणार, अमुक मिळणार, तमुक मिळणार, 2.5 कोटीवरनं आता जवळपास 50 लाख महिला कमी करणार आहे. तुम्ही लिहून घ्या, ह्यांचंच कोणतरी कोर्टात जाईल आणि हेच लोक कोर्टात जाऊन कोर्टातून ही योजना बंद करतील, लाडकी बहीण योजना बंद करून टाकतील.
पण ह्यांना काही लाज राहिलेली नाहीये, कुठेही लज्जा नाही, काही नाही, कुठेही देणं घेणं नाही. त्रास ह्याच गोष्टीचा होतो की जे सरकार आपल्या डोक्यावर बसलेलं आहे ते नेमकं कोणाचं आहे, कशासाठी आणि का म्हणून बसवलेलं आहे. उत्तर सोपं आहे, उत्तर सोपं आहे. उत्तर एवढंच आहे की हे सरकार जे बसवलेलं आहे हे निवडणूक आयोगाचं सरकार आहे, भाजपच्या आशीर्वादामुळे, निवडणूक आयोगाच्या आशीर्वादामुळे बसलेलं आहे, दुसरं कोणी यांना आशीर्वाद देऊ शकलेलं नाहीये.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.